Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. मी वडार महाराष्ट्राचा पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख रवी बॉस शिंदे. मौजे लवळ येथील वडार समाजाच्या दफनभूमीमध्ये चालू असलेले जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा टाकीचे काम त्वरित बंद करण्याबाबत वरील विषयास अनुसरून विनंती अर्ज करतो की मौजे लवळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील वडार समाजासाठी गट नंबर 292/2 ई क्षेत्र 1000 या ग्रामपंचायतीने सन 1967मध्ये मंजूर आहे व तसा उतारा देखील वडार समाजाच्या नावे निघतो.
मी रवी शिंदे, मी वडार महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. सातत्याने होणाऱ्या वडार समाजावर अन्याय महाराष्ट्राभर कुठं ना कुठं महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये हा वडार समाज नेमकं वडार समाजावर अन्याय का होतो हा प्रश्न संभ्रम हा तमाम महाराष्ट्रातल्या वडार समाजावर कुणाला अद्याप कळलेला नाही.
आजपर्यंत हे जमीन वडार समाजासाठी दफनभूमी म्हणून त्याचा वापर आम्ही करत असल्यामुळे यामध्ये ग्रामपंचायत व ग्रामसेवक व सरपंच यांनी मनमानी कारभार करून व कोणत्याही गोष्टीची वडार समाजाला समज न देता किंवा विश्वासात न घेता त्या ठिकाणी असलेल्या पूर्वजांची समाधी औपचारिकरित्या समाजाच्या भावना तीव्रपणे दुखावून अतिक्रमणाचे काम चालू केले आहे.
काल 2 दिवसाखाली लोहाळ या माढा तालुक्याच्या या गावामध्ये वडार समाजाची जी दफनभूमी होती, गेले 70 ते 80 वर्षापासून हा माझा समाज मयत झालेल्या लोकांना दफन करण्यासाठी 10 गुंठ्याची जागा असताना सुद्धा
सदर चालू केलेल्या पाण्याच्या टाकीच्या कामामध्ये आमच्या पूर्वजांच्या अस्थिया पुरलेल्या आहेत, तरीसुद्धा बांधकाम बंद करून आमच्या अस्थिया आमच्या स्वाधीन करण्यात याव्यात, जेणेकरून आम्ही त्यांचे पूर्णतः पारंपरिक पद्धतीने विधी करून सदर अस्थिया दफन भूमीमध्ये पुन्हा विलीन करू.
जे शासकीय अधिकारी शिवसाहेबांनी या गावातल्या एका षंड सरपंचाने त्याच्या कारस्थानामुळे या वडार समाजाची दफनभूमी या ग्रामपंचायतच्या माध्यमातून, या शिवच्या माध्यमातून तर 10 गुंठ्याचा जागा दफनभूमी हडप करण्याचा कारस्थान त्या लोकांनी केलेलं आहे. परवा दिवशी दफनभूमीवर जाऊन JCBच्या सहाय्यानं अनेक 50 ते 60 वर्षापासून जे मयत लोकांना आम्ही दफन करतो त्या लोकांचा सापळा सहित त्यांनी त्या लोकांनी काढून एका कोपऱ्याला कुठंतरी खड्डा करून ते पुरण्याचं षडयंत्र ह्या लोकांनी केलेलं आहे.
केलेल्या पाण्याचे अतिक्रमण काम त्वरित बंद करण्यात यावे व सदर कामात बांधकाम खोदून आमच्या पूर्वजांच्या अस्थिया देण्यात याव्यात. सदर प्रकरणात जे ग्रामस्थ संबंधित अधिकारी जबाबदार असतील त्यांच्यावर कायदेशीररित्या कार्यवाही करण्यात येईल.
प्रथमतः या सरपंचाचा आणि या शिवसाहेबांचा मी प्रथमतः वडार समाजाच्या वतीनं निषेध करतो.
तरी यामध्ये व्यक्तिशः लक्ष देऊन असलेले सर्व अतिक्रमण काम बंद करणे ही नम्र विनंती आहे.
या आत्ताच आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाबाबत आम्ही सर्व आमच्या अडचणी आम्ही मांडलेल्या आहेत.
यापुढे ग्रामपंचायतीने कसल्याही प्रकारचे आमच्या दफनभूमीत काम करू नये.
ज्या दफनभूमीचे सर्व सापळे बाहेर काढलेल्या या JCBवर, JCB मालकावर, सरपंचावर, त्या शिवसाहेबावर, त्यांनी ग्रामसेवकावर, त्यांच्यावर गुन्हे व खटले दाखल करून त्यांच्यावर कारवाई करावी आणि जे पाण्याच्या टाकीसाठी ज्या जागेला वडार समाजाची दफनभूमीची नुसतं नाबूद केलं त्या सर्व अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अन्यथा मी वडार महाराष्ट्राच्या माध्यमातून चौगुले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही महाराष्ट्रावर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आज मी वडार महाराष्ट्राच्या या वडार समाजाच्या वतीने आम्ही देतोय.
तसे केल्यास समाजाच्या वतीने आपल्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल व होणाऱ्या परिणामाला सर्वस्वी आपले कार्यालय जबाबदार राहील याची नोंद घ्यावी. ही विनंती अर्ज करतो. आपला विश्वासू शंकर अण्णा चौगुले, प्रदेशाध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रवी बॉस शिंदे, दत्ता विटकर जिल्हा संपर्क प्रमुख, अध्यक्ष माढा तालुका संजय गुंजाळ. प्रत माहितीस्तव सविनय सादर. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय गट विकास अधिकारी ग्रामपंचायत समिती कुर्डवाडी तालुका माढा.
आणि उद्या सकाळी 10 वाजता प्रांत कार्यालयासमोर कुर्डवाडी येथे सर्व वडार समाजाचे तालुक्यातील लोक आम्ही तिथं उपोषणाला बसणार आहे. त्वरित यांच्यावर कारवाई करून यांच्यावर गुन्हे दाखल नाही केलं तर तमाम मी वडार महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष राज्यमंत्री सन्मान्य विजयदादा चौगुले यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना बी निवेदन देणार आहोत. आम्ही महाराष्ट्रभर हे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही आणि महाराष्ट्रातील ते सर्व रस्ते आम्ही जाम केल्याशिवाय राहणार नाही. ग्रामसेवक, सीओ साहेब, तिथला सरपंच आणि सर्व अधिकारी लोकांवर कारवाई करून या वडार समाजाला न्याय मिळवून द्यावं, अन्यथा तमाम वडार समाज हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता आपण घ्यावी.